आगामी नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भाजपने अमरावती जिल्ह्यात निवडणूक प्रचाराची प्रभावी सुरुवात केली आहे. अमरावती जिल्ह्यातील धारणी, चिखलदरा, अचलपूर व अंजनगाव सुर्जी येथे आज भाजपच्या कार्यकर्त्यांचे मेळावे उत्साहात पार पडले. या मेळाव्यांना महाराष्ट्राचे महसूल तसेच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले की प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या वॉर्डमधील किमान दहा घरांची जबाबदारी स्वीकारावी. या दहा घरांपर्यंत सरकारच्या योजना पोहोचविण्याचे काम व निवडणूक पक्षाची ताकद वाढविण्याचे कार्य करावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी आमदार केवलराम काळे, अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे तसेच भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभुदास भिलावेकर यांनीही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. मेळघाटपासून अचलपूर पर्यंत झालेल्या या मेळाव्यांना कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. त्यामुळे आता अमरावती जिल्ह्यातील नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकींसाठी भाजपने प्रत्यक्ष रणशिंग फुंकले असल्याचे स्पष्ट झाले.
आणि आज चिखलदरा धारणी नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये एकावन्न टक्के मतं घेऊन महायुती जिंकेल असा निर्धार या ठिकाणी आलेल्या कार्यकर्त्यांनी केला आहे. मला विश्वास आहे की धारणी आणि मेळघाट आणि चिखलदरा या परिसरामध्ये शंभर टक्के महायुती जिंकेल आणि तीन तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा प्रचंड बहुमताने महायुती निवडून येईल.
maharastra today न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, आपली प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.